नमस्कार मंडळी, झाली काय गणपतीची तयारी? तर पनवेल स्टेशनला आहे आणि गणपती सणासाठी निघाले आता गावाला जावासाठी. आणि स्टेशनला येतेच बऱ्या देखा भेटली गर्दी. यो ते पाऊस पण जोरात आहे, पण आपली ट्रेन सुपरफास्ट असल्यामुळं काय प्रॉब्लेम नाही. मस्त Ganpati special, Ratnagiri Ganpati special fare train आहे, सुपरफास्ट ट्रेन आहे 09120. तर जाऊया या ट्रेनने. गर्दी तर आहे, पण प्रत्येकाचं रिझर्वेशन काढलेलं आहे ऐसा दिसून येत आहे. पहिली चढली आजीबाई.
चिपळूणला किती वाजता आता पोहोचणार?
आता काय माहिती, याला वालोप्यात उतरणार.
वालोप्यात?
हा.
हा, आणि तिथून मग?
तिथनं मग आमच्या
ना मग दुसरी गाडी.
हा, मग त्या रिक्षा करायची.
मुंबईत करमलं कसं काय तुम्हाला?
वर्ष झाला बाबा.
वर्ष झाला.
लेखिका असते.
हा.
लेखिका असते.
असं असं असं. आता गणपतीला चालल्या?
हो, गणपती आहे ना घरात.
हा हा. किती दिवसाचा?
7 दिवसाचा. यंदा 7 दिवस राहतोय ना, सातव्या दिवशी व्हावतोय.
हा हो, बरोबर. मग परत येणार लगेच?
वाहवणार गणपती.
<laughs> हम्म.
आमची नदी जवळ आहे, जवळ आहे घरापासून.
असं असं.
चार गाव महाडिक.
महाडिक गावाचं नाव?
हा, आणि आम्ही गुरव.
अच्छा.
चार गाव महाडिकच आहे.
हा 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 हा.
आणि आमची देवलाची आहे ना देऊळ, तिथं आमच्या घर आहेत, आम्ही गुरव.
हा. हो काय?
हा,
तुम्ही गुरव.
12 मीटर आतमध्ये आहे गाव.
वालोपेपासून 12 मीटर चिपळूण.
गाव आमचा.
चिपळूण पासून आहे. तुमच्या गावाचं नाव वालोपे काय?
नाही, निर्बाडे.
निरबाडे.
हा, मुसाड, मोरवणा, चोरवणा आणि तिकडं लासला चोरवणा.
हम्म. अच्छा.
काय त्यामध्ये काय टेन्शन नाही.
गाडी पॅक आहे. हम्म? गाडी पॅक आहे. फुल पॅक आहे, फुल. फायनली पनवेल सोडलंय. अर्धा पाऊण तास गणपती स्पेशल ट्रेन लेट आहे.
तर ही ट्रेन आहे ना विश्वामित्रा जंक्शन या स्टेशनवरशी सकाळची 8 वाजता सुटलं आहे. त्यानंतर Bharuch junction, Surat, Valsad, Vapi, Dahanu road, Palghar, Vasai road, Bhiwandi road हे सगळं स्टेशन घेत घेत 2 वाजून 50 मिनटांनी पनवेलला ट्रेनचा टाईम आहे.
तर पनवेलपासून सुटल्यापासून आता पाऊण तास झालो बहुतेक आणि आता पेनमध्ये डायरेक्ट थोपलं आहे. पनवेलमधून डायरेक्ट पेन आणि ह्यातनं आता डायरेक्ट रोहामध्ये ट्रेन थोपल. डायरेक्ट रोहा फास्ट ट्रेन आहे. Ratnagiri Special Fare Ganpati निमित्ताने जाणारी fast train, super fast train, तरी पण लेट जाईल. रोहा हां, पेनमध्ये 5 मिनटं थोपल्यावर ट्रेन निघाले पुढं.
5 मिनिटं काम झाले ना, 5 मिनिटं.
4:30, 3:33चा टाईम होता, 4:30ला पोहोचले, म्हणजे पाऊण तास नाही अर्धा तास ट्रेन लेट आहे. तर फायनली 5 वाजून 5 मिनिटांनी आपण पोचताव रोहामध्ये. आत्ता वाटते की पोचलो आमच्या एरियात. या तर ही आहे 09120 Ratnagiri Special Fare Ganpati सणानिमित्ताने अजून एक वाढवलेली ट्रेन अचानक भेटली म्हणा, मी नशीबवान आहे भरपूर. आणि आता रोहात ना पुढचा प्रवास दिसेल तुम्हाला. बाकी यो मस्त प्रवास होतो, फास्ट ट्रेन आहे. 3:30ला काहीतरी पकडली, आता 5 वाजल्यात, म्हणजे बहुतेक 1.75 तासात पनवेल टू रोहा ऐसो माझा प्रवास झालाय. ऐसा वाटलेला कंची गाडी भेटते आणि कंची नाही, सगळी गाड्या फुलात येत येत पण बऱ्याच लोक रिझर्वेशनवाली होती. हे बघा किती नंबरला लागले, 2 नंबरच्या प्लॅटफॉर्म.
2 के किनारे से दूर खड़े रहिए। एक जलद गाड़ी जाने है। कोई यात्री रेलवे लाइन पार न करे।
जलद गाडी 2 नंबरला लागा, सॉरी 2 नंबर नाही, तर 1 नंबर प्लॅटफॉर्म आहे. आहेत ना आता जाईल त्यांची तरी 2 नंबरवरनं. या आमचा रोहा रेल्वे स्टेशन. आता पोचलो म्हणजे पोचलो गावाला ऐसा वाटतंय. आता बस स्टॉप पर्यंत रिक्षाने जाते. रोहा देखा रोहा, पावसाने चिंब भेजलेला रोहा, आपले रोहा. बस स्टॉपच्या जवळ येऊन सोडलंय. 15 रुपये शेअरिंगनी घेतलं, शेअरिंग रिक्षा होता. देखूया आपल्याला पुढं बस भेटते का त्यांची गाडी भेटते. तर पुढं प्रवास करता करताच समजेल. ट्रेनला जास्त गर्दी नाही होती कारण गणपती स्पेशल फेअरचा तिकीट जास्त आहे आणि मी विदाऊट तिकीट नाही आले, भीत भीत आलो. तिकीट किती आहे त्यामुळं मी काढला नाही, त्यामुळे सांगू शकत नाही त्या ट्रेनचा तिकीट किती आहे त्या. आणि आजची 25 तारीख, 27 तारखेला गणपती आहात, म्हणजे उद्याचा एक दिवस आहे. गर्दी आता वाढत जाल त्या ट्रेनला पण, उद्या आणि उद्यापेक्षा पण परवा असेल. आणि गणपतीचं पूर्ण सीझन ती ट्रेन फुलच भरून येईल. हे का हाते येत आपल्या रोह्याचा राजा, एक गाव एक गणेशोत्सव, मस्त ना. वाशी हवेली गावाचं नाव म्हणजे.
तर रोहातून आमच्या गावात जो रस्ता जाताना तिथं फक्त जाऊन उभं राहिलो. तर मस्तपैकी एक बाईकवाल्याने घेतला. त्याच्या बाईकवर आपला कोकणांचा निसर्गरम्य वातावरण एन्जॉय करत करत प्रवास केला. और मस्त प्रवास होल मला वाटला नव्हता. आमच्या बसला भरपूर टाईम होता, संध्याकाळची 6:15ला बस येणार होती. काय तो पावसा बोलू, त्यापेक्षा बाईकवरून आलो, मस्त एन्जॉय करत. यो गाव आहे तांबडी खुर्द. मस्त मस्त गाव पण दिसतात या रोडनी जात असताना. त्यानंतर असं ऐतिहासिक गोष्टी पण काही आहेत. यो आहे वीरगड, घोसाळे गावच्या वरच्या बाजूला डोंगरावरतीच मस्त किल्ला आहे वीरगड. या किल्ल्याला घोसाळगड पण बोलतात, घोसाळे गावच्या जवळच आहे त्यामुळं.
इथून आतमध्ये ठीक आहे, थांब. इथनं आतमध्ये गेलो होतो दादा, त्यांनी आपलं ना विरझोलीपर्यंत सोडलंय. मी सांगू, विरझोलीपर्यंत आपलं एकदम फ्रीमध्ये प्रवास जाईल आहे. आतना पुढं कैसं होईल माहिती नाही. ॲक्च्युली मला पण विश्वास आहे, आता गणपतीला भरपूर लोक गावाला पण येतील, त्यांच्या गाड्या तर चालूच असतील. पण आता संध्याकाळ जाईल, पूर्ण 6 वाजल्यात, पण आपण आपल्या गावच्या जवळपास पोचल्यावर त्यामुळे काय वाटत नाही म्हणा भीती वगैरे. प्रवासाला मजाच येते आत्तापर्यंत तरी, फक्त कालोख नाही होऊन दे. बाकी मस्त प्रवास झाले आजपर्यंत. वातावरणच भारी आहे गावचं. आणि मुंबईवरून मी भरपूर दिवसानंतर आले, त्यामुळे आणखीन फ्रेश वाटते. या विरझोली गावचा चिंतामणी गणेश मंदिर. बारीक पोरांचा आवाज देखा येते. मस्त मंदिराच्या पटांगणात खेळतात आतमध्ये. आणि या इकडं बस स्टॉप आहे, बस स्थानक. विरझोलीच्या बस स्थानकाच्या समोरच मस्त गणपतीचा छोटासा कारखाना आहे. आपण गणपतींचं दर्शन घेऊन जाऊया जाताना. तुला गणपती बाप्पा मोरया. सध्या गणपती पेंटिंग चालू आहे. काही गणपती झाल्यात आणि सुखात ठेवल्यात, इथे का पॅक पण करून ठेवल्यात. घ्या ना. मला खाजनी. तुम्ही कुठपर्यंत? खाजनीच्या पुढे मुरुड साईडला की मांदाड? मला खाजनीपर्यंत सोडा.
तर विरझोलीमध्ये पण मस्त एक बाईकवाले भेटले, ते आपल्याला खाजनीपर्यंत तरी सोडतील. ते चालल्यात सावलीला आणि ते बोलत होतं की ते पण मुंबईवरून आल्यात बाईक घेऊन.
बापरे, हे गणपतीला वाटतं. मग एकदा रोहा सोडला. हा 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 मोठा टर्न आहे ना. हो ना. मुंबईमधून कुठून? कुलाबा. बापरे, आपलं रोहात पोचल्यावर बरं वाटलं असेल. हा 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 ना. हा, प्लस तुमच्या हेल्मेट पण जाताना परत बाईक घेऊन जाणार. किती, 5 दिवस की 10? 7 दिवस. हा, बरोबर. भालगावच्या पुढं कंचं तरी गाव बोललं ते. चाललं आता बाईकवर. आपण पोचल्या मस्त खाजनीवर, खाजनीपर्यंत. इथनं 2-3 किलोमीटर अंतरावर असेल मांदाड आणि या खाजनी. बहुतेक आयल्या आपण आपल्या गावाच्या जवळ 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 चालले आहो. तैसा तैसा मस्त भारी वाटत चाललंय. आणि पाऊस पण भेटलो, बारीक बारीक पाऊस आहे, एकदम जोरात नाही आहे. छत्री पण नाही आपल्या काल, तरी पण आपण प्रवास केलाय. आणि आपलो हेतू अजिबात ऐसो नाही आहे की तुम्ही पण प्रवास ऐसो करावं, तर ऐसो प्रवास नका करू. मी केलंय, मी का केलंय तर अचानक प्रवास झालाय माझ्याकडून. स्टेशनला आलतू, म्हणजे जस्ट माझी सगळी कामं संपली आणि निघावचं ऐसा जस्ट विचार आलो की चला निघूया आपण, मस्त दिवसाचं जाऊ तर सुखरूप पोचू गावात रात्री निघण्यापेक्षा. तर मी चेक केली ट्रेन, तर गणपती स्पेशल ट्रेन होती 2:55ला आणि ती लेट झाली, त्यामुळं मला भेटली. तर त्या ट्रेनमध्ये मी आयलो, बोलू तिकीट बिकीट बघू, नंतर TCने पकडल्या तर जास्त पैसा पण देऊ, ऐसं पण विचार होतो डोक्यात. पण गावाला जावंचंच आहे. तर ऐसं तो प्रवास सुरू झालो. आणि याच्या अगोदर पण मी आहे ना प्रवास केलेलो, रोहात आलतू तेव्हा गाडीच मिस झालती, मग बाईकवाल्याला कैसं तरी थोपून मी प्रवास केलाय खाजनीपर्यंतच. तरी ते काय हे चाललं तला साईडला, याही आपलं ना सोडले मांदाड चेकपोस्टच्या जवळच, इकडं मांदाड गाव आहे आणि हो खाजनी रोड. आजपर्यंत पण आता पोचल्या.
आजपर्यंत पण पोचल्या. तर तुम्हाला काय सांगा तुम्ही, सांगता सांगता ती गाडी भेटली हा म्हणा. काय विषय चालू होता तो विसरलो. तर अचानकपणे जोरात पाऊस भेटलाय आपल्याला आणि आपण आहो गुरांच्या गोठ्यात. ह्यो रस्ता आहे ना मांदाडपासून कुडे साईडला जातं, कुडे आमच्या गावा इकडे. तिथनं थोडंसं चालत निघालेलो मी, तर पाऊसच भेटलो. तर मी बोलावलं आहे एक मित्राला बाईक घेऊन, तर तो येते आता आपल्याला नेवला. त्या बाईकवर बसून आपण गावात जाऊ. आता पाऊस जाऊन दे, तसं रेनकोट घेऊन बोलावले आता. तर विदाऊट छत्री, विदाऊट पेईंग मनी फायनली आपण आता गावात पोहोचणार आहोत. तर 6:30 वाजल्यात आपल्याला मांदाडमध्ये आहोत आपण. मस्तपैकी आमच्या गावातच माणसं भेटली, त्यांच्या बाईकवर बसून आता डायरेक्ट गावात पोहोचणार. बोला गणपती बाप्पा
मोरया. पावसाने जरा आम्हाला भरपूर जोरलेला आहे. राजपूरवरून आता येताना
राजपूरला गेलेलं,
राजपूरला गेलो होतो येताना भरपूर पावसाने जोरला आम्हाला तिथे.
तर ऐसो झालेलो आहे आपलो प्रवास. आता गावाच्या एकदम जवळ पोचल्यावर जवळची आमची खाडी दिसते, ही मसा राजपुरी खाडी. आता पोचलो म्हणजे पोचलो गावात. तर असेच आता गावांचो व्हिडिओ चालू होतील, गावाकडच्या व्हिडिओज गणपती सणाच्या. चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा.
हा चला सावकाश. आमच्या गावच्या डायरेक्ट हनुमान मंदिरासमोर. ते का 6:45 वाजता आमच्या वाशावेली गावात. <laughs> हे आमचं घर आणि आमची खाडी दिसतंय. येते का 6:45 वाजता पोचलो घरा.